हो, आता मी ज्या व्यक्तीबद्दल बोलणार आहे त्याचं नाव घेताच प्रत्येक भारतीयांच्या छातीत देशभक्तीची ठिणगी पेटते, ते म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस. सुभाषबाबू लहानपणापासूनच खूप बुद्धिमान होते. त्यांनी परदेशात जाऊन ICS परीक्षा उत्तीर्ण केली होती. त्यांना नोकरी मिळाली. ब्रिटिशांच्या नजरेत ही नोकरी सर्वोच्च प्रतिष्ठेची होती. हजारो तरुण स्वप्न पाहायचे त्या पदाचे, पण नेताजींनी ती नोकरी क्षणाचाही विलंब न लावता नाकारली. कारण ते म्हणाले, ज्या पदावर राहून मला माझ्या भारत मातेची सेवा करता येणार नाही, ती पदवी, ती प्रतिष्ठा, ते वैभव मला नको. मित्रांनो, विचार करा, किती मोठं हृदय होतं त्यांचं. समोर सुख, संपत्ती, प्रतिष्ठा असून त्यांनी देशासाठी जगण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर त्यांनी एकच ध्येय ठेवलं, ते म्हणजे स्वातंत्र्य. त्यांची घोषणा आजही प्रत्येक भारतीयांच्या नसानसात आग पेटवते, ती म्हणजे, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा." त्यांनी आझाद हिंद फौज उभारवली. नेताजींनी शिकवले, स्वातंत्र्य भीक मागून नाही तर रक्त सांडून लढून मिळतं. त्यांचं आयुष्य बलिदानाचं प्रतीक बनलं. त्यांच्या मृत्यूमागील रहस्य आज अंधारात आहे, पण नेते कधी मरत नाहीत. त्यांचे विचार तसेच जिवंत राहतात. आज आपण मुक्त हवेत श्वास घेतो, कारण नेताजी सारखा सिंह आपल्या भूमीवर जन्माला आला. मी फक्त एवढंच सांगू इच्छिते, जर प्रत्येक भारतीयाने आपल्या स्वार्थ बाजूला ठेवून देशाला प्राधान्य दिले तर नक्कीच आपला भारत देश जगावर अधिराज्य गाजवेल. जय हिंद.